व्ही आय पी संस्कृतीचं उच्चाटन करण्याच्या हेतूनच लाल बत्ती हटवण्याचा केंद्राचा निर्णय, पंतप्रधानांनी केलं मन की बातमध्ये स्पष्ट. विविध कौशल्य प्राप्त करून व्यक्तिमत्व विकास साधण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा युवा पिढीला सल्ला. डिजिटल व्यवहार पारदर्शी असल्यामुळे त्याला प्रोत्साहन, भीम ॲपद्वारे आर्थिक लाभही मिळणार, पंतप्रधान. मन की बातद्वारे पंतप्रधानांनी महाराष्ट्र दिनाच्या दिल्या शुभेच्छा. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये फेरफार करता येत नाही याची खातरजमा करून देण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग लवकरच सर्वपक्षीय बैठक बोलावणार. व्यापाऱ्यांसाठी वस्तू आणि सेवा कर प्रणालीत नोंदणी करण्याचा आज शेवटचा दिवस. दंड आकारणी टाळण्यासाठी दर सहा महिन्यांनी अंतिम मुदतीआधी आयकर विवरणपत्र भरावं लागणार. दोन हजार चोवीस पासून लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेण्याची नीती आयोगाची शिफारस. ग्राहकांचा हक्क सुरक्षित राखणारा आणि पारदर्शकता जपणारा रिअल इस्टेट नियंत्रण कायदा उद्यापासून महाराष्ट्रासह तेरा राज्यांमध्ये अस्तित्वात येणार. तुर्कस्तानचे अध्यक्ष रिसेप एर्दोगन यांचं दोन दिवसांच्या भारत भेटीवर आज संध्याकाळी नवी दिल्लीत होणार आगमन. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांची पक्षविस्तार यात्रा काल जम्मूपासून सुरू, आजही जम्मूत कार्यक्रम. काँग्रेसनं पक्षाचे ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंग यांना गोवा आणि कर्नाटकच्या प्रभारी पदावरून हटवलं. गोव्याचे प्रभारी म्हणून आता ए चेल्लाकुमार तर कर्नाटकचे प्रभारी म्हणून के सी वेणुगोपाल यांच्याकडे धुरा सोपवली. शिक्षण हाच केंद्र सरकारच्या प्राधान्याचा विषय असून देशातल्या सर्व सरकारी शाळांची गुणवत्ता सुधारण्यासाठी राज्य सरकारांना बरोबर घेऊन विशेष प्रयत्न करणार, केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर. येत्या दोन हजार बावीस सालापर्यंत देशातल्या चाळीस कोटी तरुणांना कौशल्यपूर्ण बनवण्याचं सरकारचं उद्दिष्ट, माहिती आणि प्रसारण मंत्री एम व्यंकय्या नायडू. राज्यातल्या शेतकऱ्यांपर्यंत हवामानाची अचूक माहिती पोहोचवण्यासाठी सर्व महसूल मंडळांमध्ये जून अखेरपर्यंत हवामान केंद्र उभारण्याची राज्य सरकारची योजना. योगी डॉक्टर जयदेव योगेंद्रजी यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या जन्मदिनानिमित्त मुंबईतल्या सांताक्रूझ इथं श्री योगेंद्र चौक आणि योग संस्थेचं बोधचिन्ह यांचं अनावरण.
राज्यातल्या पदविकाधारक पशुवैद्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करण्याचं रोजगार हमी आणि पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांचं आश्वासन. रत्नागिरी पर्यटन महोत्सवाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या मांडवी पर्यटन महोत्सवाचं आमदार उदय सामंत यांच्या हस्ते उद्घाटन. ज्येष्ठ पार्श्वगायिका सुमन कल्याणपूर यांचा लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन आणि पद्मविभूषण पंडित हरिप्रसाद चौरसिया यांच्या हस्ते मुंबईत सन्मान. क्रीडा भारती सोलापूर, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ आणि सोलापूर जिल्हा कबड्डी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय निमंत्रित महिला कबड्डी स्पर्धेला कालपासून सोलापूर इथं सुरुवात. सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेच्या आजच्या न्यूझीलंड विरुद्धच्या सामन्यात भारताची तीन शून्य अशी आघाडी.